आषाढीसाठी इचलकरंजी आगार सज्ज, सागर पाटील यांची माहिती. इचलकरंजी आगारातून 27 बसची सोय. पंढरपूर आषाढी एकादशीच्या निमित्ताने इचलकरंजी एसटी आगारातून 27 जादा बसेसचं नियोजन करण्यात आलं आहे. 13 जुलैपासून या बसेस नागरिकांच्या सेवेसाठी रस्त्यावर धावणार आहेत. 13 जुलै रोजी 4 बसेस सोडण्यात येणार असून प्रवाशांची संख्या पाहता एसटी बसेस वाढवण्यात येणार आहेत, अशी माहिती एसटी नियंत्रक अधिकारी सागर पाटील यांनी दिली.
गावातील महिला, वृद्ध, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी ही बसेस थेट गावातून आषाढी एकादशी दर्शन ठिकाणी सेवा देणार आहेत. शिवाय ज्या गावातून 35 ते 40 नागरिक एकत्रित येऊन प्रवास करत असणार त्यांच्यासाठी इचलकरंजी बसस्थानक प्रमुख येथे बुकिंग करण्याकरिता सोय उपलब्ध केली आहे. 17 जुलै रोजी मुख्य आषाढी एकादशी असून या दिवशी इचलकरंजी आगारातून 27 जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. शिवाय प्रवाशांच्या मागणीनुसार अधिक बस देण्यात येणार असल्याची माहिती एसटी नियंत्रक अधिकारी सागर पाटील यांनी दिली. या जादा बसेस सेवेचा प्रवासी नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहनही पाटील यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटेसह सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.